4 दिवसाचा नाश्ता एकसाथ करतान लोक.
हा, कांदा पोहे खाण्यासाठी ते तोंडूला टिकली लावली, पावडर लावली. बघा गाईज, हीच ती माणसं बघा. जिथं फुकट भेटेल तिथं ही प्रकट असते.
हा, ही भेटणारच तुम्हाला.
काय?
याला पाच प्लेट लागतात.
वाजलं गाईज 6.
संध्याकाळी 7 वाजायला आलं आणि असं सकाळ झाली यांची खोटी ऍक्टिंग चालू आहे.
गप्पा.
गाईज बघा, यो यो बघा, बिना आंघोळ करता नाश्ता करासाठी फक्त.
गावातल्या लोकांनी विश्वास पण नाही का ते अंगण होतं काही.
पण तुम्हाला विश्वास ठेवायला लागला, कारण ही गोष्ट खरी आहे. ही पण सगळी 4 वाजल्यापासून उठली, पण आंघोळ नाही केली, नाश्ता रेडी झालता म्हणून.
टायमिंग दाखवतं का त्याला? किती वाजलं? 5 वाजलं.
अय, कधी वाजलं दाखव र, दाखव कधी वाजलं बघा.
बस.
सकाळचं 6:30.
संध्याकाळचं वाजत आलं.
तू गप बस. चालू चालू. आणि या बघा गाईज, या या अजून आंघोळ नाही केली. मी दिसत नाही मी दिसत नाही म्हणून तर नाणं घेतोय.
सगळा.
थंडीला.
श्रेया पकड.
Hello guys, good morning. तर गाईज, आता आम्ही तुळजापूरशी निघलो ना आणि आता आम्ही चाललो पंढरपूरला. आणि रूम व्लॉग नाही बनवता आला, कारण टाइम झाला आम्हाला निघायला. आम्ही हेअरस्टाईल सुद्धा गाडीत करतो. गाईज, आता सकाळ सकाळ काकू आम्हाला पिस्ता वाटतंय. काकू, पिस्ता दाखव. हा, पण महाग आहे काकू, सस्ता खावायला वाटत नाही. आई, काय आणलास? काय खात? पिस्ताच फक्त. काही जाई डाएट वरची ड्राय फ्रुट्स खाते रोज सकाळी. आता पण
बदाम खाते सकाळी सकाळी, भिजलेलं बदाम खाते.
आता पिस्ता खावायला लागते.
खायला लागले कारण प्रवासाला लागले.
मम्मी, तू डाएट वास.
नाही, मला भाकरी लागते, पण काय याच्यावर बघवायला लागला, मला या जमत नाही.
ना, कांदा पोहे होते.
कांदा पोहे मला अजिबात आवडत नाही.
अजिबात नाही काही, अजिबात नाही. आय, नाश्ता केलास? आय, तुम्ही कसा होता?
बरं, मस्त.
या वर्षी बनवणाऱ्या पण चांगल्या होत्या.
हा, या वर्षी क्रेडिट सगळ्यांना चांगलं, गेल्या वर्षी नव्हत्या चांगल्या. बघा गाईजी, बघा, ही दोघं आहेत आळशी माणसं. आमच्या पूर्ण बस मध्ये आळशी माणसं ही दोघा. इथं बघा गाईज, ही बघा, ही बघा, हिला बघण्यासारखं आहे. ही बघा, पोझिशन तरी काय घेतले.
ब्लॉग चालू आहे.
गाईज, यो माणूस असा आहे जो कधीच डोळे उघडे ठेवत नाही. फिरायला आल्यावर एकतर झोपा काढायची, खरोखर झोपली. खरोखर झोपली. गाईज, ही माणसं उठून झोपली बघा, हीच ती माणसं. <laughs> म्हणून तर आता
गाईज, ही माणसं लेट उठली.
थांब, सगळ्यांना दाखवतोय. आता जस्ट उठली ना, सगळी झोपली.
आणि आम्ही झोपेतून उठलो. काय पाहिजे?
गाईज, उठली न बस मध्ये बसून लगेच झोपली. हीच ती माणसा, हीच ती माणसा, हीच, हीच, हीच. आता सगळ्यांचे डोळे उघडले.
डोळे उघडले.
हे परत बंद. बोल दादा, काय बोलशील?
काय बोलू? आज प्रांजल लेट उठलेली आहे.
काय?
7 वाजता उठली.
7 वाजता नाही, 6 वाजता उठलो.
6 वाजता उठली पण
बाथरूम 7 वाजता भेटला म्हणा. गाईज.
नाही, नाही, बाथरूम खाली होते दुसरे पण.
Cancel, cut. आता आम्ही चाललो ना बाबा कुठं? पंढरपूर. चला चला. नाही, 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 परत पासून नाही. हेच ते माणसं निघू तोंडावर घेऊन झोपलेली, उठून लगेच झोपली. आताच उठली, आंघोळ केली, बसमध्ये येऊन परत झोपली. हीच ती माणसं.
4 वाजता उठली.
आताच उठली ती सगळीच. ही तर बघा, गौर से देखो.
बाबांनी बियर दिली नाहीये, बाबाला बियर पाहिजे.
उपास आहे, उपास.
उपास नाही, तडफडत होता.
हा, म्हणून बाबा शांत बसलाय. हा, उपवास आहे 2 दिवस, 2 दिवस उपवास आहे. हा, आई थंडा नाही दिलास बाबाला. संध्याकाळचे,
नाही, नाही, संध्याकाळी पण नाही.
संध्याकाळी अमृत नाही बाबा बघ.
अमृत, अमृत कलकला.
हा, शांत पाहिजे. अमृत, अमृत चोरली. ऐसा का मला वाटत 2 दिवस, मला वाटलं 2 दिवस उपवास.
आमच्या बाबांनी बरं आता सोडलेले, कधीच पिणार नाही.
हा बाबा, शपथ घे, शपथ. व्लॉग मध्ये शपथ घे, शपथ घे व्लॉग मध्ये. हा, आता दिसला असं दाखवायला व्हिडिओ. हा, चलो पंढरपूर. ये ये कर ए. चलो आता गाईज, आम्ही पंढरपूरला चाललो, तुळजापूरशी निघलो जस्ट. आणि आमचा आउटफिट बघा गाईज, हिने टाकला हिचा आउटफिट. गाईज, हिचा जरा आउटफिट वेगळा आहे, कारण ही बाहेरच्या देशात आली. काय पण पद्धत झाली. घेऊन जाऊची अशीच, अशीच घेऊन जाऊची हिला.
आवाज निघतोय का? जिवारी आवाज करतोय.
चालत अहो लाखालाय माझा डोक्याला लागतंय गाईज. हे काय?
तोरा.
उभी नाही बा, उभी नाही माव मी.
डॉक्टर पायल, पायल डॉक्टर, ओ पायल डॉक्टर.
पायल.
इनी यो इन्स्टाला बघून केस बांधलं नाही.
त्यांचं हिनी ना.
हा.
माहित आहे.
कारण मी रील्स बघलेली मग अशी लगे इनी बांधलं केस.
कालच रील बघली ना आम्ही, हेअरस्टाईल मारली. माझी वेगळी आहे, तुझी वेगळी आहे, पण दिसतंय सेम.
तुझं मला दिसलं नाही बांधलंस त्या.
काय बोलतोय? पंढरपूरशी जेजुरीला ना.
आता आमच्या बसवाल्यानी 5-5 हजाराचा टाकते का काय तर.
जाऊन दे.
अटकपाल्या थांबवतोय गाडी पेट्रोल पंपावर.
गाईज, आम्ही एकदाच पैसे दिले. एकदाच पैसे दिले.
त्याला बरं टाक एकदा 10-20 हजाराचा, तर तो 2-2 हजार टाकते वाटतं.
पैसे वाचवायचं काम, जसं कपल तसं टाक.
Lovely couple.
Lovely couple.
हाय शाळेच्या मागे सांगतोस का?
शाळेच्या मागं मराठी शाळा.
पुरावा सगळं सांग.
बोल व काहीतरी.
पुरावा आहे.
कोण?
काकूच तस ना मोठं बसलाय ना पुरावा.
मन.
मी नव्हतो, मी सांगते मी नव्हतो.
मग मी कोणाला बघली?
मी त्याच.
अरे मी कैसं बघायला असं?
काहीतरी जोक मारतय यो तरी कंच्याला बघ.
नाही, काकासनी म्हणा रियालिटीन सांगला.
काय?
मला बोलला, बोलतो शाळेच्या मागे भेटायचो आम्ही.
काका काय दाखव लवली कपल.
हीच जोडी.
लवली कपल दाखव.
यानं काल लव बनवायला शिकवलं आहे.
शिटा बदलवतात, पण जोड नाही सोडत. शिटा बदलवतात पण जोड नाही सोडत, सोबतच बसतात.
जोड नाही सोडायचा अजिबात, शेवटच्या क्षणापर्यंत ठेवायचं आहे.
आयव आयव साई पण देख रे. आयव साई पण आमच्या तीन शिटा बदलवल्या.
तुम्हाला.
आम्हाला ती थंडी.
आई थंडी लागते गाईज.
अभियो.
गाईज, सकाळी चार डिशा खाऊन नाश्त्याच्या.
प्रांजलच्या मैत्रिणी बघून तरी मला मेसेज करते. थांब थांब, आयडी दाखवतो, थांब.
नको दाखवू. सकाळी चार चार डिशा खाऊन नाश्त्याच्या आता गाडीन झोपायला आले.
झोपायला नाही आलो.
झोपलेली निघूत. तर गाईज,
आम्ही पोहोचलेलो आहोत पंढरपूरला.
आता आम्ही जस्ट पंढरपूरला पोचलो आणि माझा आवाज गेलाय पूर्ण. बोललो तर तुम्ही व्लॉग नाही बघायची म्हणून मी हिला बोलायचं.
चंद्रभागा बघा जरा.
आणि नदी
सुकलेली आहे.
ती नेहमी सुकलेलीच असतं. तर गाईज, आता आम्ही चाललो दर्शनाला आणि ही आमची फॅमिली पुढं आहे, ती पुढंच असते.
आम्हीच मागे असतो.
आम्ही लास्टला असतो. आणि आमचा आउटफिट आज
यो ये देख.
गाईज मस्त वाटतं ना ड्रेस? कमेंट करा मस्त पक्क्या चांगल्या चांगल्या.
Pink heart, pink heart.
आणि जरा माझा आवाज समजून घ्या प्लीज.
हो.
आता आम्ही पंढरपूरमध्ये आहो काय आणि जोक मारायला असं काही राहिला नाही, कारण माझा आवाजच राहिला नाही. तरी पण एंटरटेनमेंटची कमी नाही आहे आमच्याकडे.
येस,
आमच्याकडे खूप जास्त एंटरटेनमेंट आहे, कारण आमची फॅमिलीच एंटरटेनिंग आहे.
खरंच.
कोण असा म्हणजे आमच्यासोबत फिरायला आला आणि बोर झाला असा कोण माणूस नसेल. काय बघा, सगळे हळूहळू येतात आणि अर्धी गेली पुरं. सगळे वाईट घातलाय बायका बी.
आणि
गाईज, दरवेळी आम्हाला रिक्षा करून जावं लागतं. यावेळेस आम्ही ये साईडची चाललो, नदीची साईडची चालत.
नदीच्या साईडने तर
ते साईडची आम्हाला रिक्षा करून जावं लागतं.
रिक्षा किंवा मग टांगा वगैरे.
हा, सगळे सगळे आमच्या तोंडाकडे बघत आहेत, पण आम्हाला लाज नाही वाटत.
नाही.
आम्ही कॉन्फिडंट आहोत.
या.
ओव्हर बोलले तरी चालेल, <laughs> कारण आमची फॅमिली आहे ना हौशी आणि सपोर्टिव्ह.
खरंच खूप जास्त.
खूप जास्त.
ऍक्च्युली प्रत्येक गोष्टीत रील काढा, व्लॉग काढा किंवा काही छोटे मोठे फोटोज वगैरे काही असला तरी पण सगळे लाईक खूप सपोर्ट करतात आणि
म्हणजे हा. हा, आणि हाऊस पण आहे सगळ्यांना, अशी नाही की कंटाळतात.
हो. गाईज, तर आम्ही गजरे घेतो.
चालेल का तुला?
छान आहेत एकदम असे बघा ना किती.
50 5 म्हणजे 10 रुपयाला एक.
ए हा एक बहुत सुंदर आहे, खूप जास्त सुंदर वाटतात.
मम्मी गाईज बघा, आता गजरा गजरा भरून मस्त.
नाही आम्ही घेतो तुमच्यासारखे नाही आम्ही.
नाही आम्हाला पाहिजे गाईज, आम्हाला काल नाही भेटलं,
हा ना, काल किती शोधले आम्ही मंदिरात जाण्यासाठी देवीच्या, किती तिथे भेटलंच नाही.
काल तुळजापूरला नाही भेटलं, पण आज भेटलं आम्हाला.
तुळजापूरला एक पण नाही भेटलं.
हा मग साधे 50 ला काय?
हा
तर गाईज फायनली गजरे घेतलेले आता मी.
ये बरं
येस.
ए तो काय म्हणतोय आपण
तर गाईज बघा गजरे घालण्याचे प्रोसेस झाले. येस, छान छान.
बरोबर आहे ना
हे बघा काकूनी पण लावलंय.
मम्मी केस
आप भी दिखाओ, ये देखो मी पण लावून घेतले.
गला गाईज बघा,
देखो छान छान.
सगळ्या मी गजरा भरलाय आणि खूप मस्त वाटतंय.
ती झोपेतच असतं काय बोल.
चला प्लॅन तर आहे आमचा इस्कॉनला जावाचा. गाईज आता आम्ही चाललो बोट मध्ये बसायला.
हे तू रू नका लुगरी सुकाला टाकली मी करते आवतली का बरं.
काकू आता आम्ही बोट मधून चाललो ना इस्कॉनला.
मम्मीला साडी हॅलो.
पहिले आम्ही जाऊ बोट मध्ये बस.
आणि आपण आम्ही बुक केली आता.
दाखवते थांबा तुम्हाला बोट. बोट मधून इस्कॉनला जाऊ, तिथशी आम्ही जाऊ मंदिर. आता आम्ही बोट मध्ये बसतो. ही बघा बोट
त्याला फोन लावशील.
आता पाण्याची चालते. गाईज आम्ही आता होडीन बसलो आणि आमची दुसरी माणसं तिकडं ते होडी कुठं राहती होडी. गाईज आम्ही आता चाललो ना इस्कॉनला तिकडं. आता आम्ही होडीन बसलो. ऐ हालूस अय इकडं बघ
बस तन्वी आज
आपण सांगला तर काय करवली.
गाईज,
नको करू.
ऊन लागतंय गाईज.
हाय गाईज, आता आम्ही होडीत बसलो ना राधाकृष्णाच्या मंदिरात चाललेलो आहे.
चला गाईज भेटू तिकडे.
तर गाईज आम्ही आता इस्कॉन मध्ये पोहोचलेलो आहोत.
आता आम्ही मंदिरामध्ये आहोत आणि बाहेर आहोत.
पहिले तिथे समोरच
आता जस्ट पोहोचलो आणि आमची फॅमिली नेहमी आलो आलो चालतो. गाईज किती भारी राधाकृष्ण दिसतंय बघा, असं सुंदर वाटतंय.
कृष्ण कृष्ण
हरे कृष्ण हरे
हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.
हरे ही मंदिरान पाया पराला आली का पेस्ट्रा खावाला. इकडं मंदिर आणि मंदिरानच पेस्ट्रा घेवाला. ही बघा, ही बघा, नक्की तुम्ही कशासाठी आलेत <laughs> आणि काय करता? गाईज, मंदिरानच शॉप आहे बघा मंदिर आणि इथं शॉप. आणि यांचं काय चाललंय बघा इथं. काय विषय हा? काय तो विषय तरी काय आहे?
विषय नाही.
मंदिरानुच खावाची शॉपिंग. बाबा माझा आहे. मंदिरानच खावाची शॉपिंग यांची. हे बघा म्हणजे काय. आणि तो तिथं काय कुठं पण काय पण. तर आम्ही लस्सी घेतली, हिनी पण रबडी घेतली, आम्ही पण घेतला खावाला. सगळी घेत होती मग घेतला. गाईज, तर आता आम्ही इस्कॉनची चालून
फिरसे.
बसमध्ये चाललो का आता?
हा, मे बी बस मध्ये जाऊ.
का ते मंदिरात जायचं आहे?
नाही माहिती, कारण की लेट झालंय थोडस.
माहित नाही काय. जाऊ तिथं जाऊ, पण आता तर आम्ही इथे इस्कॉनशी निघलो.
निघलो.
चला भेटू नंतर.
गाईज, आम्ही आता विठ्ठल रखुमाईच्या मंदिरासमोर आलेलो आहोत. खूप जास्त गर्दी आहे.
बाहेरचेच दर्शन घेऊ, आतमध्ये नाही जाऊ.
आतमध्ये नाही जाऊ शकत.
यावर की सगळे बाहेरचेच दर्शन घेतात.
बस, हा ना.
अरे गर्दी एवढी आहे ना का बाहेरचीच घ्यावं लागतं ना. आणि या साईडची मस्त दिसव.
आता आम्ही पंढरपूरला आहोत.
गाईज,
पंढरपूरला आता आम्ही दर्शन बिर्शन घेतला. बघा टिकली लावली मी दर्शन आता जस्ट झालंय आमचं दर्शन, बाहेर निघालो, रांगा आहे इथं साईडला.
मुख दर्शन घेतला गाईज, मुख दर्शन.
मुख दर्शन म्हणजे आता समोरून दर्शन घ्यायचं बोलला तर 3-3.5 तासाचा हे आहे.
3 तास लाईनीला
त्याच्यामुळं म्हटलं की मुख दर्शन घेऊन परत आम्हाला आजच जेजुरीला सुद्धा पोचायचं आहे.
इतर
जेजुरी सुद्धा आजच करायची आहे. मग वस्ती करून उद्या जुन्या जेजुरीला जाणार. मग तर टाइम जुळला पाहिजे म्हणून आज आता इथनं आम्ही पंढरपूर सोडतोय आणि आता इथून जातोय आम्ही जेजुरी. आता बाहेर निघलो ना की बस पहिली शोधायला लागेल कुठं आहे, कारण बस आता
रिक्षा करायला लागल, चाल टाइम होईल र.
रिक्षा नाही चालत जाऊ, कारण आता बस ही आपली कुठं आहे कसं आहे ते शोधायला लागेल. कारण एकदम परफेक्टली बसची लोकेशन आपण स्कॅन केलेली नाही आहे, कारण बस आता लावलेली त्या साईडला, आता या साईडला आणली सांगतात, ते आपल्याला आता चेक करायला लागेल बस कुठं आहे. तुझी वडणी खाते.
आता बस आपण शोधू, मग तुम्हाला भेटतोय मी. आता बघा, समोरून दर्शनासाठी लाईन बघा किती आहे ती. एक समोरून दर्शन घेण्यासाठी लाईन आहे ती तशी वर्ण गेली. ही बघा, तशी वर्ण ही लाईन गेली.
गाईज,
ही पूर्ण पूर्ण लाईन गेली ती समोरून दर्शनासाठी. ही पूर्ण लाईन समोरून दर्शनासाठी गेलेली आहे. तो पप्पू पप्पू बघा,
चप्पल घालायला
असं वाटतंय का पंढरपूरला टिकली लावणारा.
गाईज, आता आम्ही मंदिराची पाया पडून चाललो बस मध्ये.
बस आता आम्ही शोधतोय. ती मुरलीची पोर पण आली बघा, मुरली गोंधली. ती गाडी ती झोपलेलीच असते, का आपण विशेष घेत नाही तेवढा.
काही कामाची नाही येते.
उर्फ माम्या, माम्याची पोर. चालेल, भेटू आपण. तू येरी. आता आम्ही मंदिरात गेलतो ना, आम्हाला साक्षात देवीचे दर्शन झाले. साक्षात. कुठे गेली पायल देवी?
म्हणजे तुम्ही काय विचारला त्याच्याकडे आन्सर नसेल असं होऊ शकत नाही.
हा, तुम्ही कुठलाही विचारा, अल्फा बीटा, सायन पिटा, भांडी कुंडी, भांडी कुंडी, आम्ही सर्व ऑप्शन सांगू शकतो.
देवाचा 11 बस.
लावलीत त्यांनी. पण असं म्हणजे दरवर्षी दरवर्षी तर येतच असतो, पण यावर्षी थोडा म्हणजे असा या दरवर्षीच्या पेक्षा या वर्षाचा खूप एन्जॉयमेंट ते करत करत आलोय आम्ही. एन्जॉयमेंट आम्ही आता यावर्षी म्हणजे जास्ती एन्जॉयमेंट आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि एन्जॉयमेंट आम्ही केली सुद्धा तेवढी. आता पंढरपूर आम्ही सोडू. बस बस कुठं आहे शोधू.
रिक्षाचं रिक्षांचं रिक्षा पुस्तक राय रिक्षांचं.
हे बघा, यांच्याकडे ग्रंथ आहे. सांगा नाव.
म्हणा हरे कृष्णा.
हरे कृष्णा हरे रामा.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
ओ
वाचा भगवद्गीता, वाचाल तर वाचाल.
हा,
हे करा, बोटिंगला करा ना, मला बोटला पैसे करा, बोटला द्यावं लागतं मला.
त्या बोटवाला आपली माणसं आहेत तिथं.
नाही नाही, मला मला द्या, मला 100 लागते बोटिंगसाठी.
हाव ना, आम्ही तिथेच चाललो. चला.
नाही नाही, मला द्या, आता नाही जायचं, मला सेवा करून जायचं. 50 रुपये.
हाव आम्ही, हाव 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 आम्ही, हाव हाव. गाईज, आता आम्ही केलेले आहे घोडा गाडी.
देख रे, मी घेतलं.
बघू शकता आता घोडा गाडीत आम्ही चाललोय.
देख रे,
तो घोडा तिकडे पुढे चालतोय. उन्हात पाय दिसत नाही.
दे दे 11 दे.
ब्लॉगिंग चॅनल आहे.
गाईज, मी बघा कुठं बसलोय. मला भीती वाटतंय.
बघा,
टांग्यान बसलो आता आम्ही गाईज.
आता टांग्यात आम्ही चाललो.
आम्ही चाललो ना तर टांग्यान. हाय हाय म्हणा.
ऊन लागतंय म्हणा.
टांग्यान चाललो.
गाईज म्हणा, ऊन लागतंय. मी बघाया बसलोय, काय बसलोय बघा. कायचं आयो नाचून दाखव.
परत परत काय सांग बरं, शिकवा.
जय आयो, आयो आयो, वन्स मोर, वन्स मोर आयो. हा गाईज, गाईज, आम्ही आता इथं आयो. हाय कर.
नको आता आई ना बाय.
कर, युट्यूबला दिसशील.
नको बाय.
खरंच.
नको
यांची कशी सोमची आधीच फेमस झाली.
हा, हाय. असा युट्यूबला दिसशील.
नको बाय.
आमच्या आई बोलते हा.